काँग्रेस पक्षाचे शिर्डी शहराध्यक्ष माजी नगरसेवक सचिन चौगुले आणि माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यामधील उर्वरित आरोपी आणि मुख्य सूत्रधार यांना त्वरित अटक करा या मागणीचे निवेदन शिर्डी पोलीस स्टेशनला देण्यात आलं आहे. ऋणानुबंध सकल मराठा समाज, सत्यशोधक लहुजी सेना, बहुजनवादी संघटना शिर्डी आणि महाविकास आघाडी शिर्डी यांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलं आहे. दोन जानेवारी रोजी आश्वी येथून शिर्डीकडे येत असताना लोणी येथे या दोघांवर झालेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्राणघातक हल्ला होऊनही हल्लेखोर आजही मोकाट फिरत आहेत. कायद्याचे राज्य आहे की नाही अशी शंका आम्हाला येत असून या प्रकरणामधील दोषींवर कठोर कारवाई व्हावी. सुरेश आरणे यांना जातीवाचक शिवीगाळ झाल्यामुळे ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन दोघांवरती झालेल्या प्राणघातक हल्ल्यामध्ये तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करावा या आशयाचं निवेदन पोलिसांना देण्यात आलं आहे. याप्रसंगी ऋणानुबंध सकल मराठा समाज, सत्यशोधक लहुजी सेना, बहुजनवादी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
जो काही भ्याड हल्ला झाला, या हल्ल्याचा जवळजवळ जिल्हाभरातून निषेध होत आहे. सचिन चौगुले एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, शेतकरी कुटुंबातील व्यक्ती, पण शिर्डीतील गोरगरीब लोकांसाठी लढणारं एक झंझावती असं व्यक्तिमत्व आहे. हे व्यक्तिमत्वाने आजपर्यंत अनेक गोरगरीब, मागासवर्गीय, दलित, सवर्ण सगळ्यांची कामं करण्यासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं. कोणत्याही प्रकारचा प्रपंचामध्ये आधार नसणारा आणि कोणत्याही प्रपंचाकडे लक्ष न देणारा हा माणूस शिर्डीसाठी अहोरात्र चोवीस तास प्रत्येकाला हजर असतो. तुम्ही कधीही फोन करा, अर्ध्या रात्री त्या व्यक्तीकडे जा, तुमच्या कामासाठी तो त्या ठिकाणी हजर राहील. आणि अशा व्यक्तीला सर्वसामान्याच्या हृदयामध्ये बसलेल्या व्यक्तीवर जर असा भ्याड हल्ला होत असेल तर या देशामध्ये लोकशाहीच नाही अशा प्रकारचा अर्थ होतो. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, या संविधानाच्या मार्गाने चालणारा सचिन, त्याच्यावर जर असा हल्ला करत असाल, जो अन्यायाला वाचा पडतो त्याला जर तुम्ही मारण्याचा प्रयत्न करत असाल तर सर्वसामान्य दलित समाज आणि सर्वसामान्य सवर्ण समाज या ठिकाणी गप्प बसणार नाही. याचा परिणाम संपूर्ण जिल्हाभर या ठिकाणी या अमानुष अशा प्रकारचं काम करणाऱ्या लोकांना भोगावं लागणार आहे. आणि म्हणून विनंती आहे आमची की तीनशे सात कलम लावून या भ्याड हल्ला करणाऱ्या लोकांना ताबडतोब जेलमध्ये टाकलं पाहिजे. यांना कायद्याने संविधानाच्या मार्गाने शिक्षा झाली पाहिजे.
खऱ्या अर्थानं सचिन भाऊ चौगुले आणि सुरेश भाऊ आरणे दोघ जण आश्वीवरून लोणी मार्गे शिर्डीला येत होते. येत असताना त्यांच्यावर अचानक जो हल्ला झाला, हल्ला असा होता त्यांचा जीवच घेण्यासाठी ते त्या ठिकाणी आलेले होते. मग त्यात सचिन भाऊ संघाचे सुरेश भाऊ आरणे होते, मातंग समाजाचे आहेत, म्हणून हल्लेखोर जे होते हल्लेखोरांनी सुरेश भाऊंना बाजूला घेऊन त्यांना जबर मारहाण केली, त्यांना जातीवाचक शिव्या दिल्या. म्हणून त्यांच्या समाजाच्या वतीनं आज त्यांचा समाज सुद्धा पूर्ण या ठिकाणी आलेला आहे. त्यांच्या समाजाच्या वतीनं ज्या ज्या आरोपींनी शिवीगाळ केली, जातीवाचक शिव्या दिल्या, मारहाण केली, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही सुद्धा सर्वजण त्यांना सहमती देतोय. खऱ्या अर्थानं झालेली मारहाण तीनशे सात गुन्हा तर नाही, पण त्यांच्यावर त्यापेक्षा जास्त मोठा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण आज जर परिस्थिती दोघांची बघितली, सचिन भाऊ आणि सुरेश भाऊ, अतिशय गंभीर परिस्थिती आहे. शासनानं प्रशासनानं त्याची दखल घ्यावी. आज या निवेदनाच्या माध्यमातून प्रत माहितीसाठी आम्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, एस पी ऑफिस, इथं डीवायएसपी साहेबांना सुद्धा आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणंच आहे आता आठ दहा दिवसामध्ये आता आम्हाला समजतंय, काही पोलिसांनीच आम्हाला सांगितलं की दोन आरोपींना अटक केली लोणी येथे, पण इतर जे आठ ते दहा आरोपी आहेत त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. कारण आपल्या भारतीय भारतीय कायद्यानुसार आठ ते दहा आरोपींमध्ये दोन आरोपी जर पकडले गेले तर इतरांना अटकपूर्व जामीन मिळतो आणि पुन्हा ते आरोपी मोकाट होणार आणि असा हल्ला पुन्हा पुन्हा तरी पुन्हा करणार. त्यासाठी आम्ही विनंती करतो सगळ्या आरोपींना पकडा. जर नाही पकडला आठ ते दहा दिवसात तर आम्ही वरिष्ठांशी बोलून शिर्डी ही बेमुदत बंद ठेवणार आहे, हे मी या मीडियाच्या माध्यमातून सांगतो.
आरणे भाऊ आणि सचिन भाऊ यांना जी मारहाण झाली त्याच्यासाठी मोठ्या संख्येने इथं मातंग समाज जमा झालेला आहे आणि लवकरात लवकर आरोपींना कधी पोलीस प्रशासनाने अटक कधी नाही केली तर आम्ही आता मोर्चे, आंदोलनं आणि उपोषणं हे करणार नाही. आम्ही मातंग समाज पूर्ण मिळून ही पूर्ण शिर्डी बंद ठेवू आणि ज्यांनी पण हमला केलेला आहे त्यांना दाखवून देऊ का तुम्ही ज्या मातंग समाजावर अन्याय केलेला आहे त्याच्या पाठीमागं समाज किती उभा आहे हे बघून घ्या. आणि तुम्ही मारायच्या पहिले विचार केला पाहिजे होता आणि तुम्ही आम्हाला आमच्या जातीविरुद्ध पण बोलले तुम्ही. आम्ही त्याच्यासाठी आता इतका मोठा धिंगाणा करणार आहे आणि कायदेशीर त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा हा दाखलच झाला पाहिजे. नाहीतर आठ ते दहा दिवसात तुम्ही आरोपींना कधी अटक कधी नाही केली तर आम्ही आठ ते दहा दिवसानंतर तुम्हाला मातंग समाज हे काय तुम्ही शिवी देता ना हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी साई सुराळे, शिर्डी.